मैत्रिणीनो, आज आपल्याला शिकायचे आहे झणझणीत रंकाळा स्टाईल कोल्हापुरी भेळ. चला तर मग बघूया त्याचं साहित्य. त्यासाठी आपल्याला लागणार आहे झणझणीत मस्त भडंग, हिरवी मिरची, फरसाण, बारीक शेव, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून, गूळ, चिंचेचा कोळ आणि काळं मीठ. या मस्त कोल्हापुरी भेळेसाठीचं पाणी तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण काय करणार आहोत तर हिरव्या मिरच्या मी 2 घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्यामुळं अगदी झणझणीत असा स्वाद येतो. त्यात टाकायचा आहे चिंचेचा कोळ, गूळ, काळं मीठ. हे सर्व मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवताना जर काही जाडसर आहे असं वाटलं तर तुम्ही हे पाणी गाळून घेऊ शकता. हे चिंचेचं वाटण तुम्ही मिक्सरला बारीक करून 2-3 दिवस फ्रीजला स्टोअर करून हवी तेव्हा भेळ बनवून खाऊ शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. भडंगेमध्ये टाकायचं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, फरसाण, बारीक शेव आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे वाटलं आहे चिंचेचं पाणी ते यात मिक्स करून घ्यायचं. बस 5 मिनिटं छानपैकी हलवायचं आणि वरनं बारीक शेव टाकून खाण्यासाठी तयार आहे रंकाळा स्टाईल झणझणीत अशी भेळ. एकदा खाल तर रोज खावीशी वाटेल अशी भेळ बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.